स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य में आज सुबह सात बजे विरार पुलिस स्टेशन में ध्वज वंदन का कार्यक्रम आयोजित किया गया. इस अवसर पर पुलिस स्टेशन के वरिष्ठ अधिकारी, स्टाफ एवं पुलिस महिला मित्र मंडल की सदस्याएं उपस्थित थी. कार्यक्रम के दौरान तमाम पुलिस कर्मियों और नागरिकों की उपस्थिति में विधिवत ध्वजारोहण किया गया. राष्ट्रगान के साथ देशभक्ति का माहौल गूंज उठा. पुलिस अधिकारियों ने इस मौके पर देश की एकता, अखंडता और नागरिकता नागरिकों की सुरक्षा के प्रति अपनी प्रतिबद्धता दोहराई. कार्यक्रम की खास बातें: सुबह सात बजे समय पर ध्वजवंदन की शुरुआत, पुलिस स्टाफ और महिला मित्र मंडल की सक्रिय भागीदारी, देशभक्ति गीतों के साथ उत्साहपूर्ण माहौल. Bureau report, V R S news.
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने जे उपस्थित राहिले त्याबद्दल मी विरार पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. आपल्या समाजसुधारक किंवा बऱ्याच लोकांनी देश देशासाठी आपलं जीवदान बलिदान करून आपल्याला देश स्वातंत्र्य करून ठेवलेला आहे आणि त्याचेच उपकार म्हणून आपण आज स्वातंत्र्य जगत आहोत. त्यामुळे हे असे स्वातंत्र्य परत चिरकाली राहू म्हणून सर्वांनी त्यासाठी आपल्या देशसेवेला अर्पण करावं. त्यांच्यासारखेच आपण सुद्धा आपल्या विचारांमध्ये देशसेवेसाठी चांगल्या प्रकारे कामाला यावे. आपल्या वर्तन वागणूक देशसेवेसाठी देश हा प्रथम असावा, त्यानंतर आपलं स्वतःचं असावं, असं मी इच्छा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हा जो काही कार्यक्रमाचा ही चाललाय बऱ्यापैकी सगळ्यांना माहितीच असणार आहे. आज आपल्या सिनियर साहेबांचा त्यांनी प्रदीर्घ सेवेमध्ये तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि हा एकदम दुर्ग शर्करायुक्त योग असा आहे. तर त्या निमित्ताने तीस वर्ष सेवा ही काही साधी गोष्ट नाही आहे. काळ बदलत चाललेला आहे आणि ह्या तीस वर्ष काळामध्ये साहेबांनी, आम्ही बॅचमेटच आहोत, परंतु आम्ही मुंबई पोलीस दलामध्ये साहेबांनी आम्ही अतिशय प्रदीर्घ सेवा आणि खडतर सेवा साहेबांनी केलेली आहे. साहेबांनी स्टेट सी I D म्हणा, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग म्हणा, अजून त्यात लाच लाच प्रतिबंधक विभाग म्हणा, अशा विविध खात्यामध्ये विविध ब्रांचेसमध्ये साहेबांनी अतिशय उत्कृष्ट कारवाई कामगिरी केलेली आहे. आणि या इथं विरार पोलीस स्टेशनच्या ठिकाणी आज साहेब जानेवारीपासून आहेत. साहेबांची कारकिर्दीचा आपण सर्व अनुभवतच आहोत. जे काही वास्तू दिसती आहे, साहेबांचं कामाचं कौशल्य असेल, शंभर दिवसाचा कृती आराखडा असेल, साहेबांचं काम जे आहे प्रत्येकाने जवळून बघितलेलं आहे. तर साहेबांना तीस वर्ष सेवा आज पूर्ण झालेली आहे. पुढच्या काळासाठी, येणाऱ्या काळासाठी साहेबांच्याकडून अशाच प्रकारे पोलीस खात्याची अतिशय उत्कृष्ट सेवा बजवावी, देशसेवा व्हावी, हीच आपण सर्वांच्या वतीने साहेबांना या ठिकाणी आपण हार्दिक शुभेच्छा देऊया. धन्यवाद.